नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya Career Academy नाशिकमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. Lakshya Career Academy जी ऑनलाईन सिरीज घेऊन येते त्यातलं हे पुढचं लेक्चर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे काय झालेलं आहे की आपला 11 जानेवारी 2026 ला गट क चा कंबाईनचा पेपर झाला. त्याच्या एक आठवडा आधीच ग्रुप बी चा पेपर झालेला होता. त्या सेंटिमेंटमधनं बाहेर पडून मुलं गट क च्या पेपरला गेले होते. आता या पेपरचा जो कट ऑफ असणार आहे तो काय असणार आहे ह्याचा एक जनरल चर्चा आपण इथे करणार आहोत. लक्षात घ्या, हा एक अंदाजित कट ऑफ असणार आहे. यासाठी उगाच वादविवाद घालण्यात कोणताही अर्थ नाही असं मला नक्कीच वाटतं. आता हा अंदाजित कट ऑफ आपण कशा कशावर प्रेडिक्ट करणार आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट ज्याच्यावर प्रेडिक्ट केला जाईल ते म्हणजे काय की पेपर कसा होता, विषयांची काठिण्य पातळी कशी होती, विद्यार्थ्यांची एकूण प्रेझेंटी कशी होती, त्याचबरोबर इतर कोणते फॅक्टर होते का जे विद्यार्थ्यांवर इम्पॅक्ट करत होते आणि जागा किती होत्या, या सर्व गोष्टींचा आपण बारकाईने विचार करणार आहे. आणि मग एक अंदाजित कट ऑफ, मी पुन्हा एकदा सांगतोय, एक अंदाजित कट ऑफ आपण इथे प्रेडिक्ट करणार आहे. आता अंदाजित म्हटल्यानंतर जेव्हा आपण ग्रुप बीचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा अनेक अशी मुलं होती की ज्यांनी, म्हणजे एकाने तर मला कमेंट केलं होता की माझा 91 स्कोर आलाय. आता 91 जर स्कोर प्रिलिम मध्ये आला असेल दादा, तर आयोगाचे अध्यक्ष स्वतः तुझा अपॉइंटमेंट लेटर घेऊन डायरेक्ट येणार आहेत, तुला मेन्स देण्याची पण आवश्यकता नाही. तर अशी म्हणजे वेळ वाया घालवणं किंवा अशा कुठेही म्हणजे हा जो सेन्सिटिव्ह मुद्दा आहे कट ऑफ, यासारख्या ठिकाणी मजाक करणं हे मला योग्य नाही वाटत. तर कृपया आपण सर्वजण या गोष्टीची काळजी घेऊया. तर आता ही जी 11 जानेवारीला पेपर झाला होता ग्रुप सी चा, जो मी इथे लिहिलेला सुद्धा आहे, हा पेपर आणि या गोष्टी कशावर डिपेंडंट आहेत त्या बघायला आपण सुरुवात करूयात. तर आता याच्यातली पहिली जी गोष्ट डिपेंडंट मध्ये मी मानेल ती होतं इंडियन हिस्ट्री. बघा, इंडियन हिस्ट्री इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला दिसते की इंडियन हिस्ट्री हा मल्टी स्टेटमेंट आयटम होता. मल्टी स्टेटमेंट जसा होता त्याचबरोबर हिस्ट्रीमध्ये नेहमी 3 ते 4 जोड्या लावायतात ज्या सोप्या असतात. रादर या ठिकाणी काय झालं, तसं एकच क्वेश्चन त्यांनी टाकलेला होता जोड्या लावांचा, त्यामुळे इथे विद्यार्थ्यांचा वेळ बऱ्यापैकी यूज झालेला असेल. त्याचबरोबर 3-4 स्टेटमेंट्समुळे त्यांच्या मनात कन्फ्युजन होण्याचे जे काही प्रसंग आहेत ते बऱ्यापैकी निर्माण झालेले असतील. त्यामुळे हिस्ट्री मला तरी असं वाटतं की हे मॉडरेट स्वरूपाचं होतं, हे अत्यंत इझी सुद्धा नव्हतं आणि अत्यंत सोपं सुद्धा नव्हतं. आता हे जे मी सांगतोय तुम्हाला, हे मी मोस्टली जे नवीन मुलं होते त्यांच्या मनात काय खलबतं चाललेली असेल, त्यांना पेपर कसा गेला असेल, त्यांना विषय कसे वाटले असेल त्यानुसार सांगतोय. ज्या मुलाने ग्रुप बी ची 2 ते 3 वेळा मेन्स दिलेली आहे, हिस्ट्रीचे क्वेश्चन त्याला इझी गेलेले असेल, कारण का ते स्टेटमेंट्स होते, सरळ सरळ होते आणि त्याच्यामध्ये फार काही विचार करण्यासारखं नव्हतं, त्यामुळे त्याला हा सेक्शन सोपा गेलेला असणार आहे. त्यानंतर होतं इंडियन पॉलिटी.
बघा, इंडियन पॉलिटीमध्ये काही क्वेश्चन जे होते ते स्टेटमेंट बेस्ड होते, पण याच्यामध्ये MPSC ह्यावेळेस एक खूप महत्वाची गोष्ट केलेली होती की काय असत्य आहे, काय अयोग्य आहे किंवा काय योग्य नाही, असे प्रश्न त्यांनी इथे विचारलेले होते. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ होण्याची शक्यता जास्त इथे. विद्यार्थी गोंधळू शकतो, त्याने जर योग्य वाचलेलं नसेल की असत्य विचारलंय, अयोग्य विचारलंय, तर तो अशा वेळेस चुकीचं स्टेटमेंट क्लिक करून येण्याची शक्यता जास्त आहे. तर हे आपल्याला इंडियन पॉलिटीमध्ये दिसतं. जनरल सायन्स हे स्ट्रेट फॉरवर्ड होतं. आता जनरल सायन्स हे स्ट्रेट फॉरवर्ड असल्याबरोबरच ते सिंगल स्टेटमेंट क्वेश्चन्स होते. आता काही मुलांचं म्हणणं आहे की आम्हाला जनरल सायन्स अवघड गेलंय. याचं रिझन एकच आहे मित्रांनो, मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की जनरल सायन्स त्याला सोपं जाईल जो 6वी ते 12वीची स्कूल बुक्स किंवा शालेय पुस्तके ज्याला आपण म्हणतो, जो हे व्यक्ती व्यवस्थित करेल, त्याला 2 ते 3 वेळा रिव्हिजन देईल. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो त्याचा प्रत्येक आणि प्रत्येक प्रश्न सोडवला गेला असेल, काहीही मोठी गोष्ट नव्हती. आता नवीन मुलगा जनरली काय आता 11वी 12वीच्या पुस्तकांकडे लक्ष देत नाही, त्यांना असं वाटतं की 6वी ते 10वीची पुस्तकं केली म्हणजे आपला अभ्यास होतो. यामुळे हे जे 3-4 प्रश्न तिथून आलेले होते, या 3 ते 4 प्रश्नांसाठी त्यांना थोडंसं डिफिकल्टी लेवलकडे झुकल्याचा पेपर असा भास झालेला असेल. मात्र ज्या मुलांनी 6वी ते 12वीचे स्कूल बुक्स परफेक्ट केलेले असतील त्या मुलांना हा पेपर सोपा किंवा हा सेक्शन सोपा गेलेला असणार आहे किंवा त्यांना व्यवस्थित सोडवता आला असेल असं आपण म्हणूयात. आता मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, सोपा आणि अवघड कशावर डिपेंड आहे, आपल्या अभ्यासावर डिपेंड आहे. आपण व्यवस्थित अभ्यास केला आणि आपण केलेला अभ्यास पेपरमध्ये आला तर तो सेक्शन आपल्यासाठी सोपा असतो. आपण केलेला अभ्यास पेपरमध्ये उमटलाच नाही तर आपल्याला तो अवघड वाटायला लागतो. सोपा आणि अवघडची ही इतकी सोपी डेफिनेशन असते. ठीक आहे, ती एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जेव्हा आपण इथे पुढे जातोय तेव्हा आपल्याला दिसतंय की इंडियन इकॉनॉमीचे क्वेश्चन हे मेजरली फॅक्ट बेस्ड करण्याचा प्रयत्न MPSC ने यावेळेस केलेला होता. क्वेश्चन सिंगल लाईनर होते, याच्यामध्ये त्यांनी कोणताही खेळ खेळलेला नव्हता. या खेळ खेळलेला नसल्यामुळे विद्यार्थ्यांना हे प्रश्न कमीत कमी 10 ते 11 व्यवस्थित सोडवता आलेले असतील, त्याच्यामध्ये कोणताही दुमत इथे नाही. जॉग्रफीच्या क्वेश्चन्समध्ये अचानक 3 ते 4 क्वेश्चन इंडियन जॉग्रफीकडे वळालेले होते. आता जनरली काय होतं ना, ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये मेजरली महाराष्ट्राच्या हिस्ट्रीवर भर दिलेला असतो. मात्र यावेळेस हे जे 3 ते 4 प्रश्न इंडियन जॉग्रफीकडे आलेले आहेत, महाराष्ट्राच्या जॉग्रफीवर भर दिल्यामुळे मुलं महाराष्ट्राची जॉग्रफी व्यवस्थित करतात, इंडियन जॉग्रफीला थोडंसं निग्लेक्ट करतात. तर ज्या मुलांनी हे केलेलं असेल त्यांना इथे फटका बसेल. मात्र जे जुने विद्यार्थी असतात साहजिकच त्यांच्याकडे वेळ बराच असतो, त्याच्यामुळे त्यांनी इंडियन जॉग्रफी सुद्धा प्रिपेअर केलेलं असतं, त्यांना हा सेक्शन व्यवस्थित सोडवता आलेला असेल. मॅथ्स आणि रिझनिंग हे सुद्धा इझी टू मॉडरेट स्वरूपाचं होतं आणि इझी टू मॉडरेट स्वरूपाचं असल्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे खूप चांगला अटेम्प्ट केलेला आहे. म्हणजे 12, 10, 13 पर्यंत विद्यार्थ्यांनी सोडवलेले क्वेश्चन्स बरोबर, आणि क्वेश्चन सरळ सरळ होते, त्यामुळे त्यात कोणते कन्फ्युजन होण्याची किंवा खूप वेळ लागण्याची कोणतीही शक्यता नव्हती. त्यामुळे मॅथ्स आणि रिझनिंग जसं ग्रुप बी ला हा खूप मोठा फॅक्टर होता की ज्याने मेरिट ठरवलंय, ज्याने मुलांचे मार्क ठरवले, तो इथे तेवढा मोठा पार्ट प्ले करताना आपल्याला दिसत नाही. आणि करंट अफेअर्स हे कायम करंट देणारं करंट असतं, असाच प्रकार पुन्हा एकदा दिसलेला आहे. करंट अफेअर्स बऱ्यापैकी वेग होतं, स्टेटमेंट बेस्ड नव्हतं, स्ट्रेट फॉरवर्ड होतं, पण तरी सुद्धा ज्या वेगवेगळ्या सेक्टर्सला त्यांनी टच केलेलं होतं, या वेगवेगळ्या सेक्टर्सला टच केल्यामुळे साहजिकच करंट थोडंसं अवघड बनलेलं होतं. पण जर तुम्ही 6 ते 7 क्वेश्चन इथे व्यवस्थित अटेम्प्ट केलेले असतील किंवा 6 ते 7 पेक्षा पण जर 5 ते 6 जरी ज्या विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केलेले असतील व्यवस्थित, तरी त्याचे चान्सेस इथे चांगले आहेत. त्याने कोणतीही घाबरण्याची आवश्यकता नाहीये. इतकं सुंदर शिक्षण हा होता. पेपर बद्दल जर आपण आता पुढे म्हटलं की काय आता होणार, बरोबर आहे की नाही? काय होणार याच्यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर काय प्ले करेल, जागा किती आहेत. आता आपण तेही बघून घेऊयात की एक्झॅक्टली मागच्या वर्षी जागा किती होत्या, यावर्षी जागा किती आहेत आणि मध्ये कंपॅरिझन कसं होऊ शकतं. आता बघा, मागच्या वर्षी जी ऍड आलेली होती ती कितीची होती, 1333 जागांची आलेली होती. आता ही जी 1333 जागांची ऍड होती याच्यामध्ये मी तुम्हाला एक दोन गोष्टी फक्त हायलाइट करून दाखवतोय. इथे बघा काय, कर सहाय्यक, ही जी पोस्ट आहे कर सहाय्यक, याच्यासाठी 482 जागा होत्या. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची पोस्ट होती लिपिक टंक लेखक, ज्याच्यासाठी 786 जागा होत्या. त्याचबरोबर एक्साइज PSI तिथे दिलेलंच नाहीये, त्या ठीक आहे, आपण त्यानंतर बघूया. तर कर सहाय्यकला 482 आणि लिपिक टंक लेखकला 786 असं सगळी एक गोळाबेरीज जर केली तर 1333 पोस्ट होत्या. मेन्सला या जागा वाढल्या आणि या जागा बनल्या 1600 प्लस जागा बनलेल्या होत्या. तर अशा प्रकारे आपल्याला जागा पूर्वीच्या ऍडमध्ये, मागच्या वर्षीच्या ऍडमध्ये असल्याचं दिसून येतं. आता जेव्हा अशी ऍड होती 1600 प्लस जागांची, तेव्हा मेरिट किती लागलेलं आहे तर आपण इथे पाहू शकतो. मी इथे मोठ्या ह्याच्यात लिहून दाखवतो तुम्हाला की एक्झॅक्टली मेरिट कितीला लागलेलं होतं. तर हे जे मेरिट होतं हे आपल्याला लागलेलं दिसतं 48.25 ला. कसलं? ओपन जनरल कॅन्डिडेटचं जे मेरिट आहे, हे ओपन जनरल कॅन्डिडेटचं मेरिट आपल्याला 48.25 लागलेलं दिसतं. एक सर्व्हिसमॅनने ह्या ठिकाणी खूप मोठी बाजी मारलेली होती, ते डायरेक्ट 0.25 पर्यंत खाली गेलेलं आपल्याला दिसून येतंय. तर अशा प्रकारे हे मेरिट फिरलेलं होतं. SC category आणि ओपन कॅटेगरी यांचं मेरिट जवळपास, म्हणजे जवळपास काय कट टू कट सेमच लागलेलं दिसतंय आपल्याला. तर अशा प्रकारे हे मेरिट आपल्याला दिसतंय. आता बघूयात या वर्षी जागा कशा आलेल्या आहेत आणि काय गेम फिरणार आहे ह्या वर्षी. आता या वर्षी जर जागा बघितल्या, बघा मागची जी ऍड होती, हा मी इथे ओल्ड ऍड लिहितो. ओल्ड ऍड कितीची आलेली होती? येतानाच ती 1333 जागांची आलेली होती. आता मात्र जागा न्यू ऍड जी आलेली, म्हणजे ह्या वर्षाची ऍड जी आहे ती किती जागांची आलेली आहे? 938 पोस्टची ऍड आलेली आहे. आता या ज्या 938 पोस्ट आहे बघा, कर सहाय्यक आपण मागे बघितलं होतं जवळपास 482 जागा होत्या. या 482च्या अगेन्स्ट इथे फक्त किती होत्या बघा, पूर्वी 482 जागा होत्या, आता फक्त 73 जागा आलेल्या आहेत. आणि लिपिक टंकलेखकचं जर म्हटलं तर पूर्वी 786 जागा होत्या, इथे फक्त 852 जागा दिसत आहेत. म्हणजे काय झालं की लिपिक टंकलेखक जरी थोड्याशा तुटपुंज्या वाढलेल्या असतील तरी कर सहाय्यक मध्ये मात्र मोठा अनुशेष आपल्याला इथे दिसून येतोय. त्याचबरोबर बाकीच्या सुद्धा जागा अत्यंत कमी कमी किंवा तुटपुंज्या आलेल्या आहेत, याचा मेरिटवर नक्कीच इम्पॅक्ट पडणार आहे. ओके, तर हे लक्षात घ्या, 938 जागा. ओके, आपण पुढे एक आणखीन एक स्मरणपत्र पाहणार आहोत. आता हे जे एक स्मरणपत्र दिलेलं होतं, या स्मरणपत्रामध्ये बघा त्यांनी इथे स्पष्ट लिहून दिलेलं आहे की आम्ही 125 जागांचं एक मागणी पत्र पाठवलेलं आहे. कशासाठी? 2025च्याच ऍड मध्ये हे ऍड करण्यासाठी. जागा कोणती? Excise PSI. Okay, म्हणजे काय होतं 938 आणि त्याच्यात हे ऍड झाले 125 जे आहेत एक्साइज PSI, बरोबर आहे. तर असं जर म्हटलं तर 8 आणि 5 झाले 13, 3 आणि 3 6, 9 आणि 1 10. आता ही ऍड झालेली ऍव्हरेज पकडून घ्या 1100 जागांची, म्हणजेच मागच्या वर्षीपेक्षा जवळपास 500-550 जागा कमी आहेत. अजून वाढल्या तर वाढल्या 100-150 जागा वाढतील, याच्यापेक्षा मोठी अपेक्षा ठेवू नका. ओके, त्याच्यामुळे इथे जागा सगळ्यात महत्वाचं काय आहे, जागा कमी आहेत, हा एक फॅक्टर खूप मोठा पार्ट प्ले करणार आहे. ओके, तर मग आता आपण बघूयात की कट ऑफवर एक्झॅक्टली काय काय इम्पॅक्ट करणार आहे आणि कसं कसं इम्पॅक्ट करणार आहे. तर ते पुढे जाऊयात. बघा आता कट ऑफवर इम्पॅक्ट करताना ना मला काही गोष्टी जाणवल्या, जे म्हणजे total questions attempted by average student. आता हा जो ॲव्हरेज स्टुडंट आहे ज्याने टोटल क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले आहेत, तर ते जवळपास 82 ते 88च्या रेंजमध्ये आहेत. म्हणजे मुलांनी जवळपास 82 ते 88 क्वेश्चन अटेम्प्ट केले. काही आहेत ज्यांनी 100 अटेम्प्ट केलेत, ते कसे अटेम्प्ट करतात 100 हे मला आजपर्यंत कळालेलं नाहीये. पण जर आपण एक योग्य अभ्यास करून गेलेल्या कॅन्डिडेटचा विचार केला तर त्याने 82 ते 88 क्वेश्चन्स इथे अटेम्प्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय, विद्यार्थी आंदोलन. आता याचे दोन फाटे फुटतात. काय झालेलं होतं, विद्यार्थी आंदोलनामुळे एक आठवड्यापूर्वी पोरं डिस्टर्ब होते. या डिस्टर्ब मेंटॅलिटीचा साहजिकच त्यांच्या या सुद्धा परीक्षेवर आणि त्या अभ्यासावर परिणाम झालेला आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की त्याच्यामुळे ग्रुप बी ला फटका बसला. आता हा जो ग्रुप बी ला फटका बसला, साहजिकच आपण तो रिकव्हर करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा तुम्ही तो रिकव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे तेव्हा तुमच्या समोर लगेच नशिबाने ग्रुप सी ची प्रिलिम आलेली होती. मग या ग्रुप सी च्या प्रिलिम मध्ये तुम्ही जोरदार अटेम्प्ट केला किंवा विद्यार्थ्यांनी जोरदार प्रयत्न केलेला आहे, त्याचा सुद्धा इम्पॅक्ट मेरिटवर होणार आहे. या सर्व गोष्टींचा की ग्रुप बी ला जी मानसिकता होती त्याच्यामुळे जो फटका बसलेला होता, पेपर अवघड आलेला होता, लेंदी होता, त्यामुळे आता हे कुठेतरी आपल्याला रिकव्हर करायचं आहे म्हणून पोरांनी ग्रुप सीच्या प्रिलिमकडे जोरदार लक्ष दिलेलं दिसून आलं. बरोबर आहे, जे मी इथे लिहिलेलं पण आहे की ग्रुप बीचा जो परिणाम होता तो ग्रुप बीचा परिणाम आम्हाला इथे दिसून आला. आणि दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की पेपरची लेंथ. मी इथे लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
की पेपरची लेंथ हा भाग काय होता. तर पेपरची लेंथ हा भाग असा होता की हा सुद्धा पेपर जर तुम्ही बघितला ना, तर हा सुद्धा पेपर जवळपास 40 पानांचा होता. 40 पानांचा पेपर हा एक तासाच्या हिशोबाने खूप मोठा होऊन जातो. त्यामुळे पेपरच्या लेंथचा सुद्धा इम्पॅक्ट नवीन मुलांना पेपर सोडवताना थोडासा त्रास झालेला असेल, कारण नवीन मुले ह्याला इमिजिएटली कोपअप नाही करू शकत. त्यामुळे त्यांना हे थोडंसं अवघड वाटू शकतं की हा पेपर आपण कसा कोपअप करायचा, हा कसा सोडवायचा, ह्याला कसं टॅकल करायचं. जुन्या मुलांना याची सवय झालेली असते, त्यामुळे ते योग्य ठिकाणी स्पीड घेऊ शकतात किंवा जो सेक्शन आपण वाचलेला नाहीये त्याला ते स्किप करतात. पण नवीन मुलांना ही गोष्ट म्हणजे लवकर जमत नाही, त्यांना ते समजून नाही येत एक्झामच्या त्या गडबडीमध्ये. त्यामुळे त्यांना ही गोष्ट थोडीशी अवघड गेलेली असणार आहे, यात काही वाद नाहीये. आता या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण विचार केलेला आहे तेव्हा आता आपण बघूयात जो आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एक्झॅक्टली कट ऑफ काय लागेल. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की हा एक अंदाजित कट ऑफ आहे. आता अंदाजित कट ऑफ आहे, त्याचबरोबर काही मुलांनी मागच्या व्हिडिओ बद्दल बऱ्याच वेळेस म्हटलं, काही ठिकाणी म्हटलं की तुम्ही आन्सर की यायच्या आधी का प्रेडिक्ट करताय? बघा, आन्सर की साठी जर आयोग 8-8 दिवस घेत असेल तर एक जो मुलगा अभ्यासू आहे आणि ज्याचा स्कोर येणार आहे तो एवढे 8 दिवस मेन्सचे वाया घालवणं हे त्याच्यासाठी परवडणारं नाहीये, हे त्याच्यासाठी योग्य नाहीये. त्याच्यामुळे त्याला काहीतरी अंदाज पटकन बांधावा लागेल आणि लवकरात लवकर अभ्यास करायला सुरुवात करेल. कारण जर तुम्ही तसं केलं, म्हणजे समजा पेपर झालेला आहे, तुम्ही 1 दिवसाचा किंवा 2 दिवसाचा गॅप घेतला तरी सुद्धा तुमच्याकडे 4 ते 5 दिवस हे अभ्यासासाठी बाकी राहतात. म्हणजे 2 दिवसात तो रिफ्रेश झालेला आहे आणि 5 दिवसात जर तो अभ्यासाला बसला तर जर त्याने मराठी जरी करायला घेतलं तर 70% मराठी व्याकरण त्याचं पूर्ण होऊ शकतंय. मग अशा वेळेस हे 7 दिवस फक्त की येईल, की येईल, की येईल याच्यासाठी वेळ वाया घालवायचा का, याचा सुद्धा विचार, आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल. फक्त नुसती की येईल, की येईल करत बसून काही उपयोग नाहीये. शेवटी की कुठून येणार आहे? आपण वाचलेल्या पुस्तकांमधली योग्य आन्सर्स येणार आहे. जास्तीत जास्त काय होईल, 2-4 क्वेश्चन मागे पुढे होतील, यापेक्षा फार मोठा फरक इथे पडताना तुम्हाला दिसणार नाही. तर आता आणि आणखीन एक गोष्ट, हा कट ऑफ अंदाजित आहे. जो योग्य कट ऑफ आहे किंवा जो करेक्ट कट ऑफ आहे तो फक्त मायबाप MPSC सांगू शकेल. तुम्ही आम्ही फक्त प्रेडिक्शन करू शकतो. ते प्रेडिक्शन मी इथे करतोय की जर आपण या ग्रुप सीचा अंदाजित कट ऑफ बघितला, मी इथे लिहून पण ठेवतो वाटल्यास, की जर ग्रुप सी प्रिलिमचा आपण अंदाजित कट ऑफ बघितला जी झालेली होती 11 जानेवारीला, 11 जानेवारी 2026 ला झाली, तिचा जर आपण अंदाजित कट ऑफ बघितला तर तो 52 ± 3 असण्याची शक्यता जास्त आहे.
या रेंजमध्ये जर कोणाचीही स्कोअर असतील तर कृपया तुम्ही वेळ वाया न घालवता, कुठेही कमेंट न करता तुमच्या तुमच्या अभ्यासाला पटकन लागा, कारण वेळ कमी असतो. मेन्सचा एक एक मिनिट महत्वाचा असतो, एक एक प्रश्न महत्वाचा असतो, कारण तुम्ही एक टप्पा पुढे सोडून आलेले आहात. एक टप्पा अजून पास करायचा आहे की तुम्ही टायपिंगची परीक्षा ती तर अशी क्वालिफाईंग आहे, ते झालं म्हणजे लगेच तुम्ही तुमच्या स्वप्नाच्या दुनियेत शिराल. त्यासाठी कुठलाही वेळ वाया घालवू नका. आणि जर यानंतर आपल्याला विचार करायचं झालंच की सर सेफ झोन काय असू शकतो, तर हे बघा, सेफ झोन बद्दल जर म्हणायचं झालं तर सेफ झोन बद्दल आपण विचार करूयात की ज्या मुलांना 55 पेक्षा जास्त मार्क असतील त्या मुलांनी तो कुठलाच विचार करू नये. तुमची कास्ट कोणतीही असो, ओपन असो, ओबीसी असो किंवा कोणतीही असो, कोणताही विचार करू नका. जर तुमचा स्कोर हा 55 पेक्षा जास्त असेल तर तुम्ही कोणताही विचार न करता इमिजिएटली मेन्सच्या अभ्यासाला लागा. या सर्व प्रवासात आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला काहीही मदत लागली तर लक्ष्य करिअर अकॅडमी नाशिक नक्की संपर्क करा. तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आमच्या सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा. Thank you.